नमस्कार, मी आहे अमित महाराज लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
आजचा जो अभंग आहे ना, फार सुंदर अभंग आहे. तीन चरणाचा अभंग आहे आणि आज जया एकादशी आहे. माघ महिना जो आहे तो फार श्रेष्ठ असा महिना आहे. याच माघ महिन्यामध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांना गुरूंचा आशीर्वाद, गुरुकृपा जी आहे ती लाभली. गुरुकृपेशिवाय ज्ञान टिकत नसतं. जे मध्येच कीर्तन करायला लागतात आणि मनाचीच माळ आणि मनाचाच गुरु असतो, असे कीर्तनकार शेवटपर्यंत जात नाहीत. ते मध्येच कुठेतरी अधोगतीला जातात, कुठेतरी त्यांचा मार्ग चुकतो. ज्ञान टिकण्याकरिता गुरु परंपरा लागते. पण आपली भगवानगडाची जी ज्ञान परंपरा आहे, गुरु शिष्य परंपरा आहे, ती गुरुवर्य शास्त्रींच्या मुखांत तुम्ही ऐकलेली आहेच. म्हणजे एकनाथ महाराजांपासून ते नगद नारायण महाराज, भगवान बाबा, पुन्हा शास्त्रीजी महाराज आदी, आणि त्याच परंपरेचे आम्ही देखील पाईक आहोत. मोठा अभिमान वाटतो आम्हाला देखील की सद्गुरू भगवान बाबा हे आमच्या लातूरकडे धामणगाव म्हणून एक गाव आहे. त्या धामणगावामध्ये भगवान बाबा त्या ठिकाणी राहायचे, तिथे खेळ खेळलेले आहेत भगवान बाबांनी. आणि त्या गावाला भ भगवान बाबांनी असा आशीर्वाद दिलेला आहे. अत्यंत दुष्काळग्रस्त ते गाव होतं महाराज. आज देशामध्ये राष्ट्रपतीच्या द्वारा त्या गावाला पुरस्कार मिळालेला आहे बरं का. एका संतांचं ऐकल्याच्या नंतर, नीट आहे का बरं का, बाबांचं ऐकल्यामुळे आज त्या गावामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी व्यसन करण्याचं कोणतं साधन मिळत नाही. ते गाव एवढं सुंदर आहे धामणगाव की त्या गावामध्ये तिथली जर स्मशानभूमी जर तुम्ही जर बघितली तर त्या स्मशानभूमीकडे पाहून देखील मरण्याची इच्छा होईल. आणि म्हणजे एवढी स्मशानभूमी, तिथे उपवन किंवा बगीचा आदी फार सुंदर असं, आणि असं तळ्याच्या काठावरती वसलेलं फार सुंदर असं गाव आहे. आणि त्या गावाच्या माध्यमातूनच आम्ही भगवानगडावरती आलोत. आणि ते बाबांचं गाव आहे, लातूर जिल्ह्यातलं एकमेव तेवढं गाव आहे की संपूर्ण गाव जे आहे ते भगवानगडाचं शिष्यमंडळ आहे. आणि त्या गावामुळेच मी भगवानगडावरती आलो बरं का. विठाला हाला विढाला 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 हाला विढाला विढाला.
आणि बस शेवटी करू. आणि विशेषतः म्हणजे आमचं जे आहे आमचे माऊली महाराज या ठिकाणी फार त्यांचा मिश्किल असा स्वभाव आहे, आनंदी, कसं जगावं आणि माणसाला कसं खदखदून हसू द्यावं असा त्यांचा स्वभाव आहे. माऊलीकडे आलो की मी निम्मा मोकळाच होतो महाराज. मोकळा म्हणजे ते असे विनोद सांगतात मला, सांगितलं की मला त्या ठिकाणी टेन्शन फ्री होतो मी. आणि माऊली महाराज आम्ही एकाच बॅचचे आहोत सर्वजण, जाणकार आणि सुज्ञ श्रोता आहात तुम्ही, लक्ष द्या. आता जीव जो आहे तो अनादिकालापासून तो या जन्म मृत्यूच्या यातायातामध्ये गुंतलेला आहे, अडकलेला आहे. जीवाला जर मुक्ती जर प्राप्त करायची असेल तर त्याच्याकरता काहीतरी साधन करावं लागतं. मोक्ष आयता कुणाला मिळत नसतो. मोक्ष साध्य करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. अहो मोक्षच सोडा, या संसारातलं तुम्हाला काहीही चांगलं प्राप्त करायचं असेल ना तर त्याच्याकरता तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावे लागतात. कर्म केल्याशिवाय या जगामध्ये परमात्मा कोणालाच काही देत नाही. कर्मानुबंधी नि मनुष्य लोके. हा जो मनुष्य लोक आहे हा कर्माच्या अधीन आहे. जेवढी तुम्ही चांगली कर्म कराल, जेवढं तुम्ही त्या ठिकाणी चांगलं वागाल, त्या चांगलं वागण्याचा बेनिफिट जो आहे, त्याचा जो फायदा जो आहे तो इतरापेक्षा स्वतःला जास्त असतो. एखादा माणूस वाईट वागतो याचा परिणाम तो जगाला दुःख देत नाही, तो स्वतःला दुःख देत आहे. काही काही माणसं जगामध्ये असे असतात, परपीडा करण्यामध्ये त्यांना मजा वाटते, दुसऱ्याला त्रास देण्यामध्ये त्यांना सुखाची थोडीशी अनुभूती येते, परंतु दुसऱ्याला त्रास देणाऱ्या माणसाला आतापर्यंत या जगामध्ये माणूस असं कोणी म्हटलं नाहीये. त्याला दुष्ट म्हटलं असेल नाही का, त्याला आसुरी म्हटलं असेल. म्हणजे तो दुसऱ्याला दुःख देतो तो माणसाच्या यातीतला नाहीच. माणसं त्याला वाळीत टाकतात, माणसं त्याला बाजूला टाकतात. नीट आहे का बरं का? म्हणजे ज्ञानो ज्ञानोबाराय तर फार सुंदर सांगतात. ज्ञानेश्वरीच्या आठ सोळाव्या अध्यायामध्ये आसुरी संपत्तीचं वर्णन करत असताना माऊली म्हणतात की अशा उंच टेकडीवर सुटलेला एखादा मोठा दगड असतो, खाली जर आला ना महाराज तो पाहतच नाहीये नेमकं कोण आहे ते. तसं काही काही माणसं असतात की या जगामध्ये केवळ आणि केवळ दुसऱ्याला त्या ठिकाणी दुःख देतात.
आणि दुसरं असं आहे, दुःख देणं याचा अर्थ असा आहे तुम्ही स्वतःची स्वतः फसवणूक करत आहात. म्हणून संत जे आहेत ना, या जगाला दुःख देत नाहीत, या जगाला सुख देतात. संतांचं व्यक्तिमत्व एवढं श्रेष्ठ आहे, संतांनी कोणालाही त्रास देणाऱ्याला सुद्धा संतांनी कधी शाप दिला नाही, असं संतांचं व्यक्तिमत्व आहे. विठाला हला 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 विठ्ठला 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 विठ्ठला. म्हणून कर्म करणारा जो असतो ना, या जगामध्ये श्रेष्ठ ठरतो महाराज. दुसऱ्याला त्रास देणाऱ्याची आतापर्यंत कोणीही पूजा केली नाही. लक्ष द्या बरं का, लक्ष द्या, अवधान द्या. आतंकवाद्याचा पुतळा कोणीही उभा केला नाही आतापर्यंत. कोणताही धर्म असू द्या, त्या धर्मातल्या माणसाने ज्याने ज्याने जगावर उपकार केलेत किंवा जगाला काहीतरी चांगलं दिलेलं आहे, अशा माणसालाच स्मरणात ठेवलेलं आहे. अशा माणसाच्याच प्रतिमा, अशा माणसाचेच फोटो जे आहेत त्या ठिकाणी त्यांनी लावलेले आहेत. म्हणून का बाबाचे फोटो लावले जातात, का बाबाची पुण्यतिथी होते, का बाबाच्या नावाने महाराज या ठिकाणी एवढं अन्नदान आधी सगळं होतं, कारण त्यांनी आयुष्यामध्ये कधी चुकीचं वागले नाहीत महाराज. चांगलं वागणं जे आहे ना, हे स्वतःच्या फायद्याचं असतं. आणि म्हणून माऊलीचं महावाक्य आहे, या जगामध्ये तुम्हाला जर मोठं व्हायचं आहे ना, तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मोठं करू शकता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, उद्धरेदात्मनात्मानम आत्मानम अवसादयेत आत्मेव ह्यात्मनो बंधू रात्मेव रिपुरात्मनः. आपण आपले शत्रू, आपण आपले त्या ठिकाणी मित्र असतो महाराज. आणि म्हणून ज्याला श्रेष्ठ जीवन जगायचं आहे त्याने त्याच्या जीवनामध्ये चांगली साधनं करायला पाहिजेत.
साधन केल्याशिवाय धन सुद्धा प्राप्त होत नाही. साध धन, साध धन, साधन केल्याशिवाय मिळत नाही. दुकानदार सकाळपासून बसतो, सायंकाळपर्यंत बसतो, रात्रीपर्यंत बसतो, साधन आहे त्याचे महाराज. तसं यशाचं शिखर ज्याला प्राप्त करायचं आहे त्याला जीवनामध्ये साधना करावी लागते. बरं नीट आहे का? साधना करावी लागते हे मान्य आहे, परंतु कोणती साधना केल्याने काय मिळतं याचं त्याला ज्ञान पाहिजे. वाळूतून तेल गाळण्याचा प्रयत्न केला, नीट आहे का? साधन बरोबर आहे, प्रयत्नही आहेत, पण वाळूमधून कधी तेलाची प्राप्ती होत नसते. कांजीला कितीही घुसळलं तर त्याच्यातून नवनीताची प्राप्ती होत नसते महाराज. साधन करावं, परंतु ज्याच्यामध्ये जे आहे ते आहे हे तत्व कळाल्याच्या नंतर साधना करावं महाराज. आपण जर त्या ठिकाणी अध्ययन केलं तर आपल्याला ज्ञान मिळतं हे ज्याला कळालं आणि त्यांनी तशी त्या ठिकाणी साधना जर केली तर त्याला ज्ञान मिळतं महाराज. नाहीतर असं आहे, आळशी माणसाला ज्ञान मिळत नाही, आळशी माणसाला जगातलं काहीच मिळत नाही. जो आळस करतो अशा माणसाला कुणीही पूजनीय मानलेलं नाही आहे. म्हणून ज्ञान प्राप्त करायचं असेल, काहीही तुम्हाला त्या ठिकाणी जर प्राप्त करायचं असेल तर त्याच्याकरता प्रयत्न किंबहुना साधना जी आहे ते करावी लागते. चला पुढे आता ऐका. आता आता आपल्याला या जन्ममरणाच्या यातायातीतून मुक्त व्हायचं आहे. मग त्याच्याकरता साधू संतांनी त्यांच्या वाङ्मयामध्ये, त्यांच्या ग्रंथामध्ये अनेक प्रकारचे साधनं सांगितलेले आहेत. नीट आहे का? परमार्थ जो आहे ना तो मोक्ष प्राप्तीकरता आहे, मुक्ती मिळवण्याकरता परमार्थ आहे. संसारातल्या वस्तू मिळवण्याकरता परमार्थ नाही आहे. संसार मिळावा याच्याकरता परमार्थ नाही आहे. संसार ज्याच्यापासून निर्माण झालाय तो मिळावा त्याच्याकरता परमार्थ असतो. परमार्थाचा अंतिम उद्देश फक्त एवढाच आहे की तुम्ही जीव आहात, तुम्ही परमात्मा झालं पाहिजे. जीवात्मा हा परमात्मा झाला पाहिजे आणि तेवढेच साधन आहे महाराज. जीव जो आहे तो कूटस्थ चैतन्य आपण म्हटलेलं आहे त्याला वेदांतामध्ये, ते कूटस्थ चैतन्य जे आहे उपाधीच्या अधिष्ठित असणारं ते चैतन्य व्यापक चैतन्याशी एकरूप होणं त्यालाच खरं त्या ठिकाणी महाराज जीव ऐक्य व्हावं असं म्हणतात. विठाला हाला विठाला.